नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपल्या नर्सरीचे जी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात आपली जी पस्तीस एकरात नर्सरी आहे, महाराष्ट्रातली एक नंबरची सर्वात मोठी अशी नर्सरी, जी की आपल्याला खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी ही एकमेव नर्सरी आहे. ह्या नर्सरीचं जे काय लोडिंग अनलोडिंग असेल, ग्राफ्टिंग, बॅगिंग, रिबॅगिंग काय जे काय असतंय ते नर्सरीच्या सर्व अपडेट आपल्याला ह्या चॅनलद्वारे मिळत असतात. आणि अशा ह्या आपल्या चॅनलवर जवळजवळ सात हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर बंधूंचे मनपूर्वक आभार आणि असंच प्रेम राहू द्या ही इच्छा. आता आपण जे लोडिंग बघतोय ते साक्री धुळेसाठी हा लिंबू लोडिंग चालू आहे, बघू शकतोय. आता हे लोडिंग म्हटलं तर तेरा तेरा बॅगचा जो kagadi Limbu आहे, आता kagadi Limbu म्हणजे पातळ सालीचा, यालाच पेपर लेमन म्हणतो किंवा साई सरबती व्हरायटी आहे. बघू शकतोय झाडाची उंची म्हटलं तर आपण त्यांना तीन साडेतीन फुटाच्या वरती, जनरली चार फुटापर्यंत झाडं दहा किलोच्या बॅगमधली सांगितलेले आहेत. आणि त्या पद्धतीची क्वालिटी जी रोपं आहेत तीच घ्यायचं काम चालू आहे. खराब रोपं घेतलेली नाहीत, सॉर्टिंग करून रोपं घेतलेली असतात. आणि अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. आता ह्या गाडीमध्ये टोटल अडीच अडीचशे अडीचशे लिंबू भरायचा आहे. अडीचशे लिंबू म्हणजे जवळजवळ अडीच टन माल होणार आहे आणि इतर पार्टीचा थोडासा त्यामध्ये माल आहे. तर अशा पद्धतीने आपण हे शेअरिंगमध्ये नियोजन देत असतोय. आता बघू शकतोय हे अशा पद्धतीची क्वालिटी एक नंबर रोपं आपली भरायची चालू आहेत. आता शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हा जो आपला व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात आणि आपल्या श इतर बंधूंना त्याबद्दल माहिती मिळण्यास मदत होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता हे लोडिंग kagadi Limbu, सीडलेस लिंबू, सॉरी सीडचं लिंबू आहे. आता ह्याला म्हटलं तर घसाने येतात. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.